नमस्कार हो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौम्य हनुमंत धुळे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी रमाई माता यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्यावर लिहिलेल्या माझ्या सुरचित ओव्या सादर करणार आहे. प्रथम रमाई मातेला विनम्र अभिवादन करते आणि ओव्याला सुरुवात करते. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. चला तर मग ऐका. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, फार रमाई झिजली, येची तिशे गवऱ्या घामान सारी भिजली, घामान सारी भिजली, घामान सारी भिजली. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, तडजोड केली फार, परदेशी धणी तिचा सोसती एकली भार, सोसती एकली भार, सोसती एकली भार. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, लुगड फाटकल्याली, वेळ प्रसंगी कितीदा उपाशी भीती राहिली, उपाशी भीती राहिली, उपाशी भीती राहिली. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, डगमगली ना कधी, नीत डोईला पदर, होती राहणी माणसादी, होती राहणी माणसादी, होती राहणी माणसादी.
भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, राहिली पिऊन वार. आडा देऊन पोटाला सांभाळी कुटुंब सार. आडा देऊन पोटाला सांभाळी कुटुंब सार. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, कधी रुख कधी सुख, नाही केली वलगणा, नीतल पविल दुःख, नीतल पविल दुःख, नीतल पविल दुःख. रमा दळती दळण, रमा दळती दळण, ओवी गाती वधण्याला, जीवा पाड गळ्यातल्या, जपती काळ्या मण्याला, जपती काळ्या मण्याला, जपती काळ्या मण्याला. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, करीती जीवाच रान, कष्ट उपसती नीत, हरपून देह भान, हरपून देह भान, हरपून देह भान. भीमरायाच्या संसारी, भीमरायाच्या संसारी, लई पुण्याई रमाची, खांदा देऊन खांद्याला दिली वसात जन्माची, दिली वसात जन्माची, दिली वसात जन्माची, दिली वसात जन्माची. धन्यवाद.